श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघताय ना, बघायलाच पाहिजे. आला महाराजा. तर मित्रांनो, हा आपला 78वा स्वतंत्र दिवस आहे आणि जसं बोलतात माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जो आपल्याला झेंडावंदनाचा जो मान दिलेला आहे तो आपण खूप सर्व देशवासी पूर्ण करत आहोत. मी आमच्या घराच्या म्हणजे गेटवरच आणि आमच्या महाराजांच्या रिक्षाला, आला महाराजा रिक्षाला झेंडावंदन 2 दिवसापूर्वीच करून झालेलं आहे, झेंडा लावलेला आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं आहे हर घर तिरंगा. तर खरोखरच भरपूर ठिकाणी मला तिरंगे दिसले. 2 दिवस अगोदरच आपल्या घरांवर फडकत होते. तसंच आज 78वा स्वातंत्र्य दिवस असल्यामुळे आपल्या वाडी खुर्द केंद्र शाळेत आज झेंडावंदन आहे, तर आपण त्याच्यासाठी चाललो आहे. तर चला आता बघूया आपण वाडी खुर्द केंद्र शाळेतील झेंडावंदन. लहान मुलं खूप सजून थटून येतात, खूप मजा येते, तर ते मी तुम्हाला दाखवायला चालू आहे. चला तर मग आज चालू आहे वाडी खुर्द केंद्र शाळेत 78वा स्वतंत्र दिवस बघायला.
परेड विश्राम, परेड सावधान. एक साथ ध्वज को सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात नीचे. एक साथ वजगी शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, मेघ सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा. शान नहीं सकी जाए पाए, जाए जान भले ही जाए, विश्व शांति करके दिखलाए. तबोरे प्रणाम पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, ऊंचा रहे हमारा. 1 2 3, 1 2 3, जय हिंद.
सर्वांना नमस्कार. 15 ऑगस्ट दिनानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. अत्यंत आजचा हा आनंदाचा दिवस म्हणून आपण सगळे एकत्र जमतो. या ठिकाणी आपले सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत, महिला वर्ग चांगला उपस्थित आहेत, विद्यार्थी वर्ग आणि माझा शिक्षक स्टाफ. जी मुलांची मनोगत आहे आणि त्यांचं बक्षीस वाटप हे आपण हॉलमध्ये घेणार आहोत, कारण एवढा वेळ इथं थोडीशी उभं ठेवणं त्यांना कठीण वाटतं. म्हणून पुढचं शेड्यूल मी या ठिकाणी सांगून टाकतोय की आत्ता लगेच मुलं सर्व आपली हॉलमध्ये जातील, ग्रामस्थसुद्धा, महिला मंडळ सगळे हॉलमध्ये बसतील, तिथे मुलांची मनोगत होतील आजच्या दिवसाची. त्यानंतर ज्या ज्या क्षेत्रामध्ये मुलांनी आपलं नाविन्य मिळवलेलं आहे, असा एक आम्ही दरवर्षी म्हणजे गेल्या वर्षीपासून कार्यक्रम सुरू केलेला आहे 15 ऑगस्टला, की त्यांना एक त्यांचं योगदान चांगल्या पद्धतीनं आहे, त्यांना बक्षिसं देण्याचं स्वरूप जे आहे ते या ठिकाणी आता लगेचच होईल. आणि त्यानंतर निपुण अंतर्गत एक छोटासा कार्यक्रम आहे, तो त्या ठिकाणी होईल, त्यांना त्या ठिकाणी सर्टिफिकेट दिली जातील. आणि त्यानंतर हा सगळा तिथला हॉलचा कार्यक्रम झाला की लगेच आपण प्रभात फेरीला जाणार आहोत. कारण प्रभात फेरी आत्ता सुरुवातीला घेतली तर आपले ग्रामस्थ सगळे तिथपर्यंत थांबत नाहीत, म्हणून हा हॉलचा कार्यक्रम आधी अगोदर घेतो आहोत आणि नंतर मग आपण प्रभात फेरी होईल. सर्वांसाठी या ठिकाणी शुभेच्छा. दे सांगा, नावं सांगा पटापट, कोण बनून आलाय ते पटापट.
नाव सांगायचं पुरं.
नमस्कार.
मी आज पोलीस.
हां, मी आज कोणाला हा पोलीस संरक्षण. हां सांग, मी आज
मी आज Doctor Saheb Ambedkar.
Ambedkar, very good. हां, मी आज पंडित जवाहरलाल नेहरू.
मी आज पंडित जवाहरलाल नेहरू.
शाबास. हां, सांग बेटा.
झाशीची राणी.
Very good.
मी आज शिवाजी महाराज.
मी आज लोकमान्य टिळक.
मी आज इंदिरा गांधी.
Very good. Very good. आज सावरकर.
हात जोड, हात जोड.
मी आज सावरकर.
Very good. हां.
हा, तू सांग, मी पोलीस.
मी आज पोलीस.
हां, शाबास. दोन बाजूला दोन पोलीस.
माझे नाव तेजशाले झलक. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारत देशाला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. त्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या या पराक्रमी वीरांना आपण सलाम करूया. शेवटी मी एवढंच म्हणेन की विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान. जय हिंद.
My name is Arya. Today is 50 August and we are celebrating Independence Day. One this day is 1947. India go to independence from British rule. I wish you all a very happy Independence Day. I am proud. I love my country. Jai Hind, Jai Bharat.
Good morning, respected teacher, parents, and my dear friends. I wish you all of you a very happy Independence Day. It is a national holiday. It is a day when we got freedom from British rule. My dear brothers and sisters, let's celebrate Independence Day and love our country. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
सभी को नमस्ते. 15 अगस्त हमारे भारत देश का स्वतंत्र दिन. आज हमारा देश का स्वतंत्र दिन है. आज हमारा भारत देश आज़ाद हुआ. आज इस दिन, यह दिन अभिवादन का दिन है. इस दिन राष्ट्रगान गाते हैं. इस दिन हम तिरंगा फहराते हैं. इस दिन हम देश के वीरों को सम्मान करते हैं. जय हिंद.
तीन रंगी तिरंगा माझा चंद्रावर फडकतो आहे. तीन रंगी तिरंगा माझा जगज्जेता होतो आहे. तीन रंगी तिरंगा माझा जगज्जेता होतो आहे. तीन रंगी तिरंगा माझा. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माझे नाव स्वरा. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिवस. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण धोक्यात घालून आपल्या स्वातंत्र्याचा बचाव केला. अशा या स्वातंत्र्य सैनिकांना माझा मानाचा मुजरा.
स्वातंत्र्य दिवस हा आपल्या भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी आपण ध्वजसलामी, ध्वजगीत आणि राष्ट्रगीत म्हणून तिरंग्याचा सन्मान करतो. मला माझ्या भारत देशाचा फार अभिमान आहे व मला माझा भारत देश खूप आवडतो. आपणही आपला भारत देश सुंदर बनवण्याचा एक संकल्प करूया. अशा या संकल्पासह तुम्हा सर्वांनाही स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या अशी मी आशा करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. आपला भारत देश 150 वर्षे इंग्रजांच्या ताब्यात होता. त्यांनी आपल्यावर अनेक कडक कायदे लादले आणि लोकांचे अतोनात हाल केले. या त्रासातून मुक्त होण्यासाठी अनेक राष्ट्रभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अखेर 15 ऑगस्ट 1947 रोजी त्यांच्या बलिदानाला यश आले आणि आपला भारत देश स्वतंत्र झाला. तेव्हापासून 15 ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. जाता जाता मी एवढंच म्हणेन की स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. ज्यांच्या निस्वार्थ त्यागाने भारत बनला महान, ज्यांच्या निस्वार्थ त्यागाने भारत बनला महान. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्सव तीन रंगांचा आज आभाळी सजला, उत्सव तीन रंगांचा आज आभाळी सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला. 15 ऑगस्ट हा दिवस भारताचा राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताचा हा दिवस भारताच्या इतिहासातील एक सुवर्ण दिन आहे. हा दिवस आपल्या सर्वांसाठीच मोठ्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीर स्वातंत्र्य सैनिकांनी व क्रांतिकारकांनी आपले प्राण पणाला लावले. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासारख्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण देशाच्या स्वातंत्र्यासाठी समर्पित केले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार अध्यक्ष महाशय, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारत हा नैसर्गिक साधनसंपत्ती आणि खनिज समृद्ध असा देश आहे. देशातून गंगा, यमुना, गोदावरी यासारख्या रक्तवाहिन्या वाहत आहेत. निर्जीव पक्षी आकाशी भरारी मारतो.
सैनिक आणि जवान डोळ्यात तेल घालून देशाचे रक्षण करत आहेत. किसान लोकराजा बनला आहे. आपल्या देशाला अनेक समृद्ध पर्यटन स्थळे लाभली आहेत. एकूणच आपला भारत देश सुजलाम सुफलाम आहे आणि त्याचा मला अभिमान आहे. जाता जाता मी एवढंच म्हणेन, उत्सव तीन रंगांचा आभाळी सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडवला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपण ज्या क्षणाची वाट पाहता की वर्षभरामध्ये तुम्ही जे अनेक स्पर्धा परीक्षा असतील किंवा क्रीडा कौशल्य असतील अशा विविध क्षेत्रामध्ये भाग घेऊन यश संपादन करता, त्याचा बक्षीस वितरण सोहळा आपण आपल्या शाळेमार्फत आयोजित केलेला आहे. त्याच्यात आपण सहभाग होणार आहोत किंवा त्याचा आनंद घेणार आहोत. तत्पूर्वी मी गौरीशंकरजी नार्वेकर यांना विनंती करतो की जरा त्याने व्यासपीठावरती यावं यावं. प्रदान करतायत आमचे शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आणि वेळोवेळी शाळेत हजेरी लावणारे, आपल्या हाकेला धावून येणारे सन्माननीय किरणजी हळदणकर यांना विनंती करतो त्यांनी बक्षीस प्रदान करण्यात यावं. यासाठी पात्र ठरलेले विद्यार्थिनी आहेत एंजल सुहास कुंभार, आर्या मिनेश गुरव आणि तेजस्वी सुनील मोंडे. जिल्हा स्तरावरती गेलेला आपला अर्जुन गौरीशंकर नार्वेकर हा बीट तालुका आणि जिल्हा स्तरावरती गेलेला विद्यार्थी प्रावीण्य प्रदान केलेलं आहे, त्यांनी त्याचं बीट आणि तालुक्याचं बक्षीस घेऊन जायचं आहे. मी दशरथजी कुंभार यांना विनंती करतो की या विद्यार्थ्याला बक्षीस प्रदान करावं आणि या विद्यार्थ्याला वाद्यवृंदाने विजयी सलामी द्यावी. आमच्या शाळेतून तालुका स्तरावरती खेळायला गेलेला रुद्र राजेंद्र नार्वेकर याला बक्षीस प्रदान करतील गौरीशंकरजी नार्वेकर यांना विनंती करतो की त्यांनी त्याला बक्षीस प्रदान करावं. ऋतिका गौरीशंकर नार्वेकर यांना विनंती करतो की या विद्यार्थ्यांना बक्षीस प्रदान करावं. बक्षीस घे परंतु वाजवत बसायचं.
आपल्या शाळेतील मुलगी कुमारी, नाव काय, मैथिली महेश रोकडे, तिचा आज वाढदिवस. किती वर्ष पूर्ण झाली? हा, 5 वर्ष कशी? किती? 7 वर्ष पूर्ण झाली. 8व्या वर्षात तिनं पदार्पण केलं. मुलगीने तिला 6 दिवस पूर्ण, 6 वर्ष पूर्ण झाली, 7व्या वर्षात पदार्पण झालं. तिला शिक्षक स्टाफच्या वतीनं, शाळेच्या वतीनं सुद्धा तिला गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी आपण तिचं स्वागत करतो आहोत. स्वागत करताना एवढंच आम्ही सांगतो या ठिकाणी, तिची आई या ठिकाणी आहे, तुम्ही पालक आहात, की इथे शाळेमध्ये शाळेमध्ये या ठिकाणी साध्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी वाढदिवस साजरे करतो त्या मुलांचे. कुठल्या खाऊची अपेक्षा करत नाही, परंतु एखाद्या पालकाला वाटतं आणि म्हणून कोणतरी वस्तू देतं. तर आज हिच्याही आईनं बऱ्याच वस्तू या ठिकाणी शाळेमध्ये जमलेल्या आहेत या वाढदिवसानिमित्त. तर मैथिलीच्या आईनं आज या ठिकाणी शाळेला घड्याळ देऊन या ठिकाणी चांगलं योगदान दिलं आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून या स्वरूपाचं या ठिकाणी स्वागत करूया. आता या सगळ्या वस्तूंची आम्ही कुठेही कोणी स्टाफ माझा अपेक्षा धरत नाही आहे. त्या वाढदिवसानिमित्त तुम्ही तुमच्या घरच्या परसावनात म्हणजे परसबागेमध्ये तिच्या नावचं एक कुठलं पण झाड लावा. मग ते गुलाब फुलांचं असेल किंवा फळ देणार असेल, ते झाड त्या झाडाला पाणी घालण्यासाठी त्या मुलालाच लावा. उदाहरणार्थ हा उपक्रम सक्सेस झाल्याचं स्टँडअप प्लीज. तिनं काही मुलांनी फोटो पाठवले, त्याच्यातलीच एक मुलगी अत्यंत छान प्रकारचं तिनं झाड घरी लावलेलं आहे आणि त्याचा फोटो आज व्हायरल आम्ही केलेला आहे. आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की हे झाड लावून जगवण्याचा प्रयत्न करा, लावून नुसतं ठेवू नका, ते जगवण्याचा प्रयत्न करा. Sit down please. तर हा उपक्रम आजच्या दिनी दरवर्षी आपण राबवणार आहोत. तर यासाठी तिच्या आईनं आता लक्षात घ्यायचं, कोणतंही एक झाड तिच्या परसावणात लावायचं आणि त्याचा फोटो आम्हाला शाळेमध्ये पाठवा. कोणत्याही ग्रुपवरती पाठवा, माझ्या पाठवा, पवारगुरुच्या पाठवा, गाणेगुरुच्या पाठवा, शाळेचा ग्रुप आहे, पालकांचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती पाठवा आणि ते झाड जास्तीत जास्त जगवण्याचा प्रयत्न करायचा आहे. उदाहरणार्थ पेरूची झाडं मोठी वाढतात पूर्वी, आता छोटं मिळतं बघा एक कलम, ते जरी घरात लावला आणि त्या मुलाला तो एक आनंद वेगळा मिळेल. ते आपण प्रत्यक्ष कृतीतून जेव्हा बघणार आहोत ते या गोष्टी सगळ्या शांत होतील. म्हणून या ठिकाणी या मैथिलीचं गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी आपण स्वागत करतो. जोरदार टाळ्या. बस
कुमार अर्जुन गौरीशंकर नार्वेकर आणि अर्णव अमोल मोंडे. रोकडेजी तुम्ही तिथंच थांबा जरा 2 मिनिटं. त्यानंतर दुसरा स्पर्धा प्रकार आहे उंच उडी. या प्रकारातही आपलं कौशल्य दाखवून बीट स्तरासाठी पात्र झालेले, पुढील गटात प्राप्त झालेले प्रथम क्रमांक अर्णव अमोल मोंडे आणि द्वितीय क्रमांक अर्जुन गौरीशंकर नार्वेकर. त्यांना बक्षीस देतील सुधीरजी रोकडे. तदनंतर मुलींचा विषय होतोय. या प्रकारातही लांब उडी या स्पर्धेत कौशल्य स्थापन करून आपलं क्रीडा कौशल्य दाखवून केंद्र स्तरावरून बीट स्तरासाठी पात्र झालेले विद्यार्थी विद्यार्थिनी कुमारी निधी राजन कुंभार आणि स्वरा श्रीकृष्ण नार्वेकर यांना बक्षीस वितरण करतील आपल्या पोलीस पाटील सदस्या पोकळे मॅडम. वाद्यवृंदांना विजयी सलामी द्या.
तालुका स्तरावर पात्र ठरलेले विद्यार्थी कुमारी निधी राजन कुंभार, स्वरा श्रीकृष्ण नार्वेकर, साईश्री प्रवीण रोकडे आणि श्रुती संदीप मोंडे. लहान गटामध्ये हा आपला संघ विजेता ठरला होता केंद्र स्तरावरती आणि नंतर बीट स्तरावरती तो पात्र ठरला आणि तिथूनच निधी राजन कुंभारीची तालुका आणि जिल्हा स्तरावरती निवड झालेली होती. या सर्व विद्यार्थ्यांसाठी विजयी सलामी द्या. एक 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 एक. आणि या ठिकाणी अंगणवाडी
आई आहेत का अंगणवाडी महिला
या तुम्ही आला तरी चालेल. अंगणवाडी मदतनीस या ठिकाणी आहेत, त्यांना विनंती करतो की या विद्यार्थिनींना बक्षीस प्रदान करावं.
चार आहेत.
एक वाजव. नार्वेकर, आयु निखिल मोर्ये, अनन्या दशरथ कुंभार आणि निधी राजन कुंभार हे चार विद्यार्थी या स्पर्धेचे मानकरी आहेत. मी वाद्यवृंदाला विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्यांना आपल्या मित्रांना विजयी सलामी द्यावी. बक्षीस प्रदान करतील निखिलजी मोर्ये. प्रथमतः अनन्या दशरथ कुंभार, तदनंतर स्वरा श्रीकृष्ण नार्वेकर, तदनंतर आयु निखिल मोर्ये, आणि तदनंतर निधी राजन कुंभार. क्रीडा प्रकारासाठी पात्र ठरलेले विद्यार्थी कुमारी सहेली दिगंबर बिरजे, परी राजेश हलम, स्वरा श्रीकृष्ण नार्वेकर, श्रुती संदीप मोंडे, आर्या सचिन कुंभार आणि साईश्री प्रवीण रोकडे. गुरव मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत वाडी खुर्दच्या, त्यांना विनंती करतो पालक सदस्य आमच्या की या विद्यार्थ्यांना बक्षीस प्रदान करावं. तदनंतर मोठा गट. ज्यांना बक्षीस मिळालंय त्यांनी बसून घ्या. ज्यांना बक्षीस मिळालंय त्यांनी बसून घ्या. हा, नाहीतर खाऊ मिळणार नाही बघा. बसून घ्या ज्यांना बक्षीस मिळाले त्यांनी.
अत्यंत छान पद्धतीने हा कार्यक्रम तुम्ही तुमच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी पार पडतोय. यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या देऊया. या लहान वयात जर ही मुलं आज रिदम वाजवायला शिकतायत, आनंद आहे की आनंद आहे ना? हे तुम्हा पालकांची साथ असेल तर ही मुलं आणखीन भरारी घेतील. पुढच्या वर्षी कदाचित याच्या आजोबांनी त्याला जर क्लासला टाकला कुठेतरी तर हा भजनामध्ये चांगल्या पद्धतीने वाजवू शकेल. फक्त हा चौपट शिकला की हा भजनामध्ये वाजवू शकतो. असे वाजपी जरा उभे राहिले सगळेजण. आहे, स्टँडअप प्लीज. आहे. आणि निखिल दादांचा कुठे गेला? इकडे. आणि कोणतरी आहे एक जण. मुलींमध्ये ढोलकी कोण वाजवतं? मुलींमध्ये कोणतरी वाजवतं. यांच्या स्टँडअप प्लीज. मुलगी सुद्धा आपली ढोलकी वाजवते. यांच्यासाठी आपण जोरदार सर्वांसाठी टाळ्या देऊया. तर या तुमच्या आशीर्वादानं ही मुलं पुढे पुढे जाणार आहेत. तुमचे फक्त आशीर्वाद हवेत, आम्ही देण्याचं काम करणार आहोत, देतो आहोत. धन्यवाद. चला बसा घ्या. ओके.
तर मित्रांनो, 15 ऑगस्टचा ध्वजवंदनाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. खूप अशी मजा आली, ध्वजवंदन झालं. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.